मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरुद्ध लढणार आता ठाकरे यांची वाघीण. अचानक आले वेगळेच नाव समोर. नमस्कार. लोकसभा निवडणुकीत काही मतदारसंघ विशेष चर्चेचे राहिले आहेत. त्यातील एक मतदारसंघ म्हणजे कल्याण. एकनाथ शिंदे यांचे वर्चस्व असलेला हा मतदारसंघ म्हणजे तसं म्हटलं तरी जातं, कारण आता उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर गेल्यावर त्यांचे किती प्राबल्य उरले आहे ते निवडणुकीनंतरच दिसणार आहे. परंतु मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात उद्धव ठाकरे शिवसेनेचे कोण, हा एक उत्सुकतेचा प्रश्न होता. पण आता याचे उत्तर मिळालेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा पराभव करण्यासाठी shivasena उद्धव ठाकरे गटाने कल्याण लोकसभा मतदारसंघातून आता तगडा उमेदवार रिंगणात उतरवला आहे. खरं तर ठाकरे शिवसेनेची ही वाघीण आहे असंच म्हणावं लागेल. उद्धव ठाकरे शिवसेनेने पूर्वाश्रमीच्या शिवसेनेच्या आक्रमक असलेल्या महिला नेत्या वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी देत रिंगणात उतरवले आहे. त्यामुळे येत्या काळात कल्याण मतदारसंघात चुरशीचा सामना रंगणार असून श्रीकांत शिंदे यांना ही निवडणूक जड जाण्याच्या दृष्टीने उद्धव ठाकरे गटाने या ठिकाणी रणनीती आखलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी दिली जाते याची उत्कंठा आता संपलेली आहे. shivasena उद्धव ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दरेकर यांनी दोन हजार नऊ मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी एक लाखाच्या आसपास त्यांना मते पडली होती. या निवडणुकीत त्या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या होत्या. आता त्या shivasena ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरत असून खासदार शिंदे यांच्यापुढे कोणते आव्हान उभे करतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असून या जिल्ह्यातील ठाणे आणि कल्याण हे दोन लोकसभा मतदारसंघ आपल्या हातून काही केल्या जाऊ नयेत यासाठी त्यांची लढाई सध्या सुरू आहे. महायुतीमधील मित्रपक्ष भाजपकडून त्यांची कोंडी होत असून सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ हा भाजपकडे जाऊ नये, तसेच आनंद दिघे यांनी खेचून आणलेला ठाणे मतदारसंघ देखील आपल्या हातून जाऊ नये यासाठी शिंदे गट प्रयत्नशील आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध shivasena शिंदे गट असे वातावरण असल्याने त्याचा फायदा करून घेण्याचे shivasena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने ठरवले आहे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे या नेत्यांनी कल्याण पूर्वमध्ये सभा घेत हा मतदारसंघ गाजवला.
ठाकरे गट येथे आपली ताकद लावून शिंदे यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण करणार असल्याची चर्चा आधीपासूनच सुरू होती. ठाकरे गटाकडून माजी आमदार सुभाष भोईर, संतोष काँग्रेसचे संतोष केणे, केदार दिघे यांची नावे आघाडीवर असतानाच ठाकरे यांनी माजी नगरसेविका वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर करून सर्वांना अवाक केले आहे. मूळच्या शिवसैनिक असलेल्या वैशाली दरेकर यांनी मनसे पक्ष स्थापन झाल्यानंतर राज ठाकरे यांची साथ धरली होती. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी लोकसभा निवडणूक देखील मनसेकडून लढवली. यावेळी त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचे वसंत डावखरे, शिवसेनेचे आनंद परांजपे यांची आव्हानं उभी होती. तरीही त्यांनी त्यावेळी एक लाख मते घेत तिसऱ्या क्रमांकावर आपलं स्थान निर्माण केलं होतं. त्यानंतर मात्र दोन हजार सोळाला त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. नंतर शिवसेनेत फूटही पडली, परंतु त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत न जाता ठाकरे गटातच राहणे पसंत केले. त्यांची आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट झाली. त्या दरम्यान यापूर्वी लोकसभा निवडणूक लढवली होती याबाबत उद्धव ठाकरे यांनी त्यांना त्यांच्याकडे विचारणा केली. तेव्हा वैशाली दरेकर यांनी लोकसभा निवडणुकीचा आपला अनुभव आणि मताधिक्यांची माहिती देखील उद्धव ठाकरे यांना दिली. परंतु आपल्याला उमेदवारी दिली जाईल याची खात्री दरेकर यांना नव्हती. पक्षप्रमुख ठाकरे यांनी दरेकर यांना उमेदवारी देत खुद्द दरेकर यांना देखील आश्चर्यचकित केले आहे. दरेकर यांच्या उमेदवारीमुळे आता ठाकरे गटाकडून उमेदवार कोण असणार याची उत्सुकता आता संपुष्टात आलेली आहे. आता उद्धव ठाकरे यांची ही नवीन वाघीण कशी झेप घेते याकडे लक्ष असणार आहे. कल्याणमधून मुख्यमंत्र्याचे पुत्र जिंकतील की उद्धव ठाकरे यांची ही वाघीण, तुमचा काय अंदाज आहे? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा अंदाज व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.